न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज अक्कलकुवा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योग शिक्षक चंद्रकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली झाले, तर त्यांनी विविध योगासने व प्राणायाम व ध्यान यांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. मुख्याध्यापक भटू पवार यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना योग हा प्राचीन भारतीय वारसा असून व शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक समतोल साधणारा मार्ग असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपिका राणे यांनी केले. कार्यक्रमाला उपप्राचार्य राजीव वळवी, उपमुख्याध्यापक मनोज इंगळे, ज्येष्ठ शिक्षक युवराज चव्हाण, सुनील साठे, अरुण मोरे, विश्वजित साळवे, सुधाकर मराठे, मनोज मगरे, किरण वळवी, जगदीश वसावे, सारंग शेंडे, दिनेश सूर्यवंशी, होनेक गावित, तुकाराम क्षीरसागर, श्रीमती रंजना वसावे, हुसना वसावे, श्रीमती अर्चना वळवी, भावना गोसावी, चित्रा नवेज, संगीता वळवी, आशा पाडवी व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.